रणझुंजार अ, महाराजा यशवंतराव होळकर यांचा दोनशे सव्वीसावा राज्याभिषेक सातारा शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी साजरा अ, करण्यात येणार आहे. यामध्ये विशेषतः बहुजन समाजाचे जे जे नायक आहेत, त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये सर्व समाजाला बरोबर घेऊन जे काम केलेलं आहे, ते काम सध्याच्या पिढी पिढीपर्यंत यावं, त्यांनाही त्यांच्या कामाचं उहापोह व्हावा आणि सध्याच्या परिस्थितीशी त्याची नाळ जोडली जावी, संविधानिक नाळ जोडली जावी, या उद्देशानं खऱ्या अर्थानं अ, या बहुजन नायकांच्या अ, कामाचा उहापोह व्हावा या दृष्टिकोनातून सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील सांस्कृतिक भवनामध्ये उद्या संध्याकाळी सहा वाजता व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हा राज्याभिषेक दिन साजरा अ, करण्यात येणार आहे. तरी सातारा शहर आणि परिसरातील सर्व बहुजन समाजातील सुज्ञ नागरिकांनी या अ, व्याख्यानाला उपस्थित राहून आपल्या अ, नायकांचा अ, इतिहासाचं पुनरावलोकन करण्याच्या दृष्टिकोनातून सहभागी व्हावं असं नम्रपणे सर्वांना आवाहन करतो. जय भीम.